लोकप्रिय पालकमंत्री व उमेदवार श्री संदीपानजी भुमरे यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपल्याला या ठिकाणी विश्वास देतो की या ठिकाणी आमचे संदीपानजी भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की या ठिकाणी शेवटी मी आणि भुमरे साहेब त्या गाडीत होतो आणि त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात असल्यामुळे मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी दिलं. असे अनेक प्रकार या ठिकाणी जवळपास आज चाळीस लोकांचं प-, प-, पन्नास लोकांचं काम झालं, म्हणजे ते पन्नास लोक आज उद्योगपती होणार आहे असे काम सुद्धा या ठिकाणी शिंदे साहेबांनी भुमरे साहेबांनी या ठिकाणी मिळून करून दिले. म्हणून मी आपल्या सर्व ठिकाणी धन्यवाद देतो आणि शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो, आपण जास्त वेळ आपण या एक वेळेस भुतकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या उमेदवार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांना भरगच्च मताने निवडून आणण्यासाठी भारत विद्यमान आमदार आदरणीय प्रदीपजी जैस्वाल साहेब, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष पवार भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करत आहोत. आणि हा केवळ जाहीर पाठिंबा नसून भुमरे साहेबांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकमेव नेतृत्व निर्माण करून आदरणीय.
सन्माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, कुठल्याही गटाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा माणूस ज्यांच्याकडे जातो आणि न्याय मागतो त्याला न्याय दिल्याशिवाय राहत नाही. अशा प्रदीपजी जयस्वाल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
छत्रपती संभाजी शिवाजी महाराजांना अभिवादन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मानवंदना करून, हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनाही अभिवादन करून, आजच्या कृपेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय भुमरे साहेब, या ठिकाणी बसलेले आमचे कदम साहेब, थोरात साहेब, त्याचबरोबर ठोकळजी, त्याबरोबर आमचे रमेशजी पवार, बनकरजी पाटील आणि या ठिकाणी सर्व जमलेले माता बंधू भगिनी आणि जमलेले सर्व माझे भीम भीमबंधूंनो, मी कोणा टिप्पणी करण्यापेक्षा मी आज आमचे इलेक्शनचे आपले आपले बारा ते पंधरा दिवस राहिलेले आहे, तर माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्याला आता उद्या उद्याची रॅली सकाळी नऊ वाजता होणार आहे. सर्व सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी नऊ वाजता सर्वांनी हजर राहावं, कारण की शेवटी आपली ही रॅली बघण्यासारखी असणार आहे. तर आपण हे केल्यानंतर आपल्या प्रत्येक वॉर्डामध्ये घराघरामध्ये या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केलेले काम, तुमच्या केंद्र सरकारने केलेले काम याची घराघरापर्यंत माहिती आपण पोहोचवणं आपलं काम आहे. कारण की शेवटी आपल्याला मतदान करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र बसावं लागणार आहे. प्रत्येक मतदारसंघाच्या लोकांना ते एक ठिकाणी बसून त्यांची एक टीम तयार करून आपल्याला या ठिकाणी काम करावं लागणार आहे. मला खात्री आहे साहेब, तुम्हाला सांगतो आज तर इथं इथंच नाही, तुम्हाला या भागामध्ये पूर्ण शहरामध्ये सत्तर साठ टक्केच्या वर आमच्या दलित बांधवांचं मतदान तुम्हाला या ठिकाणी शपथ मिळणार आहे. हंड्रेड अँड वन पर्सेंट मी इथे लिहून लिहून सांगू शकतो, कारण की अनेक वर्ष यांच्याबरोबर सर्व बरोबर मला काम करायचं काम हे पडलं आणि आज त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज या ठिकाणी जसं त्यांनी आज सांगितलं बोलताना फार आनंदाची गोष्ट आहे. तेरा वर्ष जी स्कीम बंद होती ती स्कीम आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी माझ्या आम्ही पाठीमागे लागलो आणि त्यांनी ती चालू केली. जवळपास चाळीस लोक आपले उद्योगपती होणार आहे, याच्यापेक्षा आपलं अजून काय मोठं पाहिजे. अजून काही लोकांचे राहिले असतील ते काम होतील. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पाच कोटी तिथे या ठिकाणी दिलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा पाच कोटी दिलेले आहे. अनेक पैसे त्यांचे काम आहे की या ठिकाणी आता नाही कुठली जाती धर्म पाहिला, प्रत्येक ठिकाणी त्यांनी पैसे दिले. आता रोजेबागच्या ईदग्याला सुद्धा एक कोटी रुपये ते दिले, तिथेही त्याचं काम चालू आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठेला सुद्धा आमचे महारा आमचे पालकमंत्री आदरणीय भुमरे साहेब यांनी आणि आम्ही फार जोर लावल्यामुळं खरं पाहिलं तर तुम्हाला सांगतो दोन कोटी रुपये सुद्धा अण्णाभाऊ साठेच्या मूर्ती बनवण्यासाठी या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणून माझी एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना, सकाळी नऊ वाजता आपल्याला त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याजवळ यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपली मिरवणूक संपल्यानंतर त्या ठिकाणी यांचे फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक आमदारासहित त्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये सर्व पक्षीय लोकांची बैठक घेऊन त्यांच्याबरोबर एकत्र बसून आपल्याला पुढचा कार्यक्रम कसा करायचा, प्रत्येक जणांनी या वॉर्डमध्ये हे दहा लोक जातील पूर्ण आपल्या लोकांची चर्चा करणे आणि या छत्रपती संभाजीनगरच्या सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी सर्वात जास्त मतांनी या ठिकाणी कोणी निवडून येणार असतील ते भुमरे साहेब असतील. मी त्यांना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी एक आंबेडकरी चळवळीतले मागील चाळीस वर्षापासून काम करणारे आणि दलित पॅंथरच्या माध्यमातून सर्व जिल्हे आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नेतृत्व उभा केले अशा आमचे लक्ष्मणराव भुतकर यांनी आज आमच्या महायुतीचे उमेदवार भुमरे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. आणि या पाठिंबा देत असताना या मंचावर मध्यचे आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रमेश पवार भाऊ व इथं उपस्थित आलेले सर्वच लक्ष्मणरावजी भुतकर यांसोबत आलेले पूर्ण शहर व जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या ठिकाणी मी स्वागत करतो आणि यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल आणि जयस्वाल साहेब या पाठिंब्याबद्दल लक्ष्मण भुतकर आणि त्यांच्या सर्व टीमचं स्वागत करते.